मुख्य आरोपीला अटक आरोपीला अटक
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
मुख्य सूत्रधाराला अटक मुख्य सूत्रधाराला अटक
झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
कठोर कारवाई फाशीची शिक्षा मुख्य सूत्रधाराला अटक
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
एक मराठा, एक मराठा, आरोपीला शिक्षा मुख्य सूत्रधाराला अटक आरोपीला शिक्षा आरोपीला शिक्षा
लाख मराठा, लाख मराठा. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
कोण म्हणतोय होत नाही,
त्याच्याशिवाय राहत नाही.
बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आल्यामुळे संपूर्ण जिल्हाभरामध्ये संतापाचं वातावरण आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने बीड जिल्हा बंदचे हाक देण्यात आले. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये आष्टी शहरातल्या असा सकाळपासूनच कडकडीत बंद पाळण्यात आला. व्यापाऱ्यांनी या बंदला मोठा प्रतिसाद दिल्याचं दिसून येत आहे. आपण बघू शकता की चौकाच्या सर्वच बाजूंनी हे महात्मा फुले मार्गाकडे जाणारा हा चौक आहे आणि या चौकाच्या परिसरात अशा पद्धतीने बंद ठेवण्यात आले. संपूर्ण शहर आणि संपूर्ण तालुकाभरात नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने अशी मागणी करण्यात आली की आरोपीला तात्काळ सर्व आरोपींना पकडून कठोर शिक्षा देण्यात आली पाहिजे. असा प्रकार अतिशय निंदनीय होत आहे असं सकल मराठा समाजामध्ये बोललं जात आहे. संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे गेल्या 2-3 दिवसापासून अशा पद्धतीने आंदोलन वेगवेगळ्या मार्गाने होत आहेत. आज संपूर्ण जिल्हाभरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. आरोपी सकल मराठा समाजाच्या वतीने आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती आणि त्यानुसार संपूर्ण जिल्हाभरामध्ये कडकडीत बंद आहे. आष्टी शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे आणि सकल मराठा समाज सरपंच परिषदेचे प्रदेश अध्यक्ष दत्ता काकडे आपल्या सोबत आहेत. त्यांना विचारू कशा पद्धतीने हा बंद सुरू आहे, काय सांगा?
बीडमध्ये जिल्ह्यामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं आज बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. बीडमध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि खेडेगाव सुद्धा कडकडीत बंद ठेवण्यात आलेले आहेत आणि आरोपींना तात्काळ अटक करावी, जे याचे मास्टर माइंड आहेत ते शोधून काढावेत. परंतु बीडच्या पोलीस अधीक्षकांची भूमिका ही अत्यंत कचखाऊ अशा प्रकारची दिसते. 3 दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं की केजचे PI यांना तात्काळ निलंबित करू, अहवाल पाठवू, परंतु आतापर्यंत त्याच्यावर कारवाई झाली नाही. त्याच्यामुळं आणखी जर हे प्रकरण पुढं असं चिघळत राहिलं तर याचे वाईट परिणाम सगळ्यांनाच भोगावे लागतील. त्यामुळं पोलीस प्रशासनाने या प्रकरणी तात्काळ कारवाई करावी अशा प्रकारची सकल मराठा समाज.
मागील काही दिवसापासून सातत्याने असे प्रकार होते. SP कुठेतरी कमी पडतायत का? पोलीस अधीक्षक काय सांगा?
मोठ्या प्रमाणावर बीडमध्ये एवढं धमक्याचं म्हणजे बिहार झाला असं म्हणायला लागलेत बीडचे लोक. निश्चितपणे कमी पडतायत ना, कमी पडत नसते तर ही या परिस्थिती झालीच नसती. एखादा सरपंच जो आदर्श सरपंच म्हणून राज्यामध्ये काम करतो ज्यांच्या ग्रामपंचायतीला अनेक पुरस्कार मिळालेले असतात आणि त्या सरपंचांची दिवसा ढवळ्या उचलून घेऊन हत्या झाली आणि ती पण इतकी अमानुष झाली. आपण जर त्यांचे फोटो पाहिले किंवा ती डेड बॉडी पाहिली असेल तर मन अगदी सुन्न होतं. त्याच्यामुळे पोलिसांवर तर निश्चित हे प्रकरण येणारच आहे, नाही अशातला भाग नाही.
काल माध्यमांशी बोलताना जे सरपंच होते त्यांच्या पत्नींनी सांगितलं की लाडक्या बहिणीची जर अशी अवस्था होत असेल तर मुख्यमंत्र्यांकडे काय अपेक्षेने बघावं, काय बोलावं, काय?
नाही, बीडच्या म्हणजे या घटनेसंदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ पावलं उचलली पाहिजेत ही तर निश्चित भूमिका आमची आहे किंवा समाजाने तशी मागणी केलेली आहे. आणि राज्य सरपंच परिषदेचा प्रदेश अध्यक्ष म्हणून आम्ही बीड जिल्ह्यातल्या सगळ्या ग्रामपंचायती बंद ठेवल्या होत्या आणि एक 3 दिवसाची मुदत आम्ही काल दिलेली आहे की जर 3 दिवसात म्हणजे आणखी 2 दिवसात जर या प्रकरणातला छडा लावून प्रमुख आरोपीला जर पकडलं नाही तर राज्यातील सगळ्या ग्रामपंचायती बंद राहतील आणि उद्या परवा दिवशीपासून राज्यात सर्वत्र सरपंच परिषद हे रास्ता रोको आंदोलन करणार आहे.
आपण बघितलं की सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं की येत्या 2 दिवसात हे आरोपी अटक झाले नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये सरपंच परिषदेच्या माध्यमातून आंदोलन करण्यात येईल. आपल्यासोबत मराठा समाज बांधव आहेत सुनील रेडेकर, मागील काही दिवसापासून चळवळीमध्ये ते काम करत आहेत. मराठा आरक्षण मिळवण्यासाठी पाठपुरावा करण्यासाठी जरांगे पाटलांच्या संगतीला सातत्याने पुढाकार घेतलाय. काय सांगाल, हे आंदोलन सुरू आहे, संपूर्ण जिल्हाभर बंद आहे, आज काय सांगाल?
या ठिकाणी सर्वात अगोदर या घटनेचा निषेध करतो. स्वतः मनोज जरांगे पाटील सुद्धा रस्त्यावर बसले नसताना सुद्धा प्रशासनाने अजून 4 दिवस झाले तरी जो मुख्य कोण जो सूत्रधार आहे त्याला अजून अटक केलेली नाही व प्रशासनाचा करावा तेवढा निषेध कमीच आहे. या ठिकाणी लवकरात लवकर त्यांनी मुख्य आरोपी जो आहे त्याला अटक करण्यात यावी, एवढी आमची सकल मराठा समाज आष्टी तालुक्याच्या वतीने विनंती आहे.
अजूनही काही बांधव आहेत आपल्यासोबत, त्यांना बोलूया. काय सांगाल, काय मागणी आहे सध्या? आता हे आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होत चाललंय, आज जिल्हा पूर्ण बंद आहे, काय सांगाल?
प्रथमतः मी या गोष्टीचा निषेध करतो. इतक्या आदर्श सरपंचाची जर हत्या इतक्या अमानुष्यपणे होत असेल तर ही बिहार झाल्यासारखंच झालं ना बीडचा. आणि इतका माज कशाचा ह्यांना? यांना हे मुख्य आरोपी जे आहे तो तात्काळ अटक करा, नसता महाराष्ट्र बंद राहील बेमुदत आणि मराठा समाज सगळ्या रस्त्यावर उतरेल. या गोष्टीचा शासनाने प्रशासनाने दखल घ्यावी.
पण ते त्या सरपंचाचे फोटो माध्यमामध्ये व्हायरल झाले, अत्यंत छिन्न विचित्र पद्धतीने मारले, त्यामुळे समाजामध्ये जास्त संताप व्यक्त होत आहे.
इंचभर जागा शिल्लक नाही ठेवली त्याची, इंचभर. इतका अमानुष, इतका निर्दयीपणा, इतका राग कशाचा, इतका माज कशाचा? हा, हे असं जर होत असलं तर मराठा समाज पूर्णपणे मग रस्त्यावर उतरेल ना.
पुढच्या मग प्रशासनाने बघावं काय करायचं ते.
अशा पद्धतीने तीव्र संताप व्यक्त होत आहे. आपल्यासोबत काही मुस्लिम बांधवाचा युवक आहे, त्यांना विचारू कशा पद्धतीने सगळ्या जिल्हाभरात हे आंदोलन सुरू आहे, काय सांगा?
प्रथमतः जय शिवराय. आज बीड जिल्हा बंद पुकारला होता, त्याला आष्टी तालुक्यातील भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. कारण की केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच हे 3 पंचवार्षिक निवडून आले होते. आपण पाहता साधं ग्रामपंचायत सरपंच सदस्य निवडून यायचं म्हणलं तरी आपल्या नाकोस नळ येतात, कारण की ते 3 पंचवार्षिक निवडून आले होते आणि त्यांचं भर दुपारी अपहरण करून निर्घृण हत्या केली. त्यामुळे माझी एकच सरकारला विनंती आहे की आरोपीला कोणताही जात धर्म नसतो, आरोपीला हा कठोर शिक्षा झालीच पाहिजे. कारण की जे सरपंच होते ते कोणाच तरी वडील होते, कोणाच तरी पती होता, कोणाच तरी मामा होता. त्यामुळे जी माझी लाडकी बहीण आहे ती आता उघड्यावर पडली आहे. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण करताना 1500 रुपये देता, त्या 1500 रुपयांनी त्या लाडकी बहिणीने करायचं तरी काय, तरी त्या लाडक्या बहिणीला योग्य न्याय दिला पाहिजे, ही माझी विनंती.
अजूनही काही आपल्यासोबत युवक नेते सतीश शिंदे आहेत, त्यांना विचारू. संपूर्ण जिल्हाभर आज बंद आहे आणि ही घटना घडल्यानंतर समाजामध्ये एक तीव्र भावना व्यक्त होत आहेत. सकल मराठा समाजाच्या वतीने आज बंद करण्यात आले, काय सांगा?
या ठिकाणी या घटनेला एकदम अशी ही निंदनीय घटना आहे. या घटनेला या लोकांना कुठलाही जात धर्म नसतो, हे फक्त आणि फक्त त्यांच्या विचारावर ठाम असतात. म्हणून शासनाने यांना कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे आणि जे यात गुन्हेगार आहेत त्यांना नक्कीच फाशी दिली पाहिजे, या मताचा मी आहे.
अशा पद्धतीने तीव्र भावना व्यक्त होत आहेत. ज्येष्ठ समाजसेवक आहेत आपल्यासोबत सुमरे साहेब, त्यांना विचारू. सुमरे साहेब, काय सांगाल, गेल्या काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडत आहेत. आज सकल मराठा समाजाच्या वतीने बीड जिल्हा बंद ठेवण्यात आलाय. एका सरपंचाची निर्घृण हत्या करण्यात आली, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
ही घटनाच बेकार आहे, त्याच्यामुळे काय वाटण्या म्हणण्याचा प्रश्न नाही. ह्या असेच जर जर सारखे जर झाले तर रस्त्याने कोणाला जाता येणार नाही, हे तितकंच खरं आहे. आणि मग याप्रमाणे सरकारने या या ह्याची दखल पूर्ण घेतली पाहिजे आणि पूर्ण त्यांच्या कुटुंबाला हा त्यांना थोडं काही सहज केलं पाहिजे आणि अशा घटना घडू नये म्हणून वाजवाज ज्या ठिकाणी काही करावं लागतं त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि असं जर नाहीच केलं तर जसं आपण म्हणतो की काही निकाल वेगळा झाला तर लोक कसं काय त्यांचा न्यायावर विचार करतील, त्याप्रमाणे सरकारने पूर्ण या ठिकाणी पूर्ण आपली ताकद लावून याचा छडा लावला पाहिजे आणि त्यामुळे लोकांना बाहेर रस्त्यावर फिरता येणार आहे.
आपण बघितलं की ज्येष्ठ नागरिकांच्या सुद्धा अशा तीव्र भावना व्यक्त होत आहेत. आपल्यासोबत सरपंच आहेत, त्यांना विचारू. काय सांगाल का, सगळे जिल्हाभरामध्ये बंद आहेत, काय मागणी?
या जिल्हा बंदमध्ये या ठिकाणी आष्टीचाही पूर्ण असा बंदमध्ये सहभाग या ठिकाणी या व्यापारी वर्गाने आणि सर्व ग्रामस्थांनी नोंदवला आहे. सर्वप्रथम मी या जी घटना घडलेली आहे या घटनेचा मी निषेध करतो, कारण की ही जी अनागोदी जी चालली आहे, ही दहशतीचं जे वातावरण काही ठराविक लोक या जिल्ह्यामध्ये निर्माण करतायत, यांच्यावरती शासनाने होता येईल तेवढी कठोर अशी कारवाई करून या ठिकाणी त्या जे आरोपी आहेत, आमचा जो सहकारी बांधव आहे संतोष देशमुख सरपंच, युवा सरपंच होते आणि त्यांची निर्घृणपणे या ठिकाणी त्या लोकांनी क्रूरतेचा कळस या ठिकाणी गाठून त्यांची हत्या केलेली आहे. तरी बी माझी सरकारला अशी विनंती आहे, जे कोणी हे संबंधित व्यक्ती असतील की हे करणारे आणि त्यांना वरून आदेशित करणारे जे लोक असतील यांचा लवकरात लवकर बंदोबस्त या ठिकाणी करून होता होईल तेवढं त्यांना फाशीच्या शिक्षेपर्यंत या ठिकाणी या सरकारने स्वतः याच्यामध्ये लक्ष घालून तिथपर्यंत घेऊन जावं अशी मी या ठिकाणी सरपंच या नात्याने विनंती करतो.
एकंदरीत आपण पाहिले की अशा भावना संपूर्ण आष्टी शहरातल्या विविध घटकातल्या नागरिकांकडून होत आहेत. त्यामुळे तात्काळ आरोपींना अटक करून त्यांना कडक शिक्षा द्यावी अशी मागणी होत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.